आ, आ, आ. आई, चाल बरं घरात, आरामात चाल. जेवण कर, गोळी घे आणि आराम कर, मग तुले बरं वाटन थोड्या वेळानं. नाही रुपा, जेवण गिवण नाही करत मी, पोट दुखू दुखू येते ना. राहू दे, गोळी घेऊन घेतो आणि आराम करतो. जेवणा घेऊनाच राहू दे, मग पाहिन जेव्हा मला बरं वाटन तेव्हा. आ, आ. बाबा, बाबा.
आले काय दवाखान्यातून?
हो बाबा, आत्ताच आलो दवाखान्यातून. पकडा बरं आईले, चाललंच नाही होत आईनं, इथंच बसतो म्हणते अंगणातच. चला बरं घरात घेऊन चला आईले आणि आराम करायला लावतो, मग थोडंसं काही जेवायला देतो ना. नाही रुपा, आताच काही खात नाही मी. पहिलेच तर राहू राहू पोट दुखून येते, पोट झोमून येते. आता नाही खात मी, थोड्या वेळानं खाईन जेव्हा मला खाऊशा वाटन तेव्हा. आता गोळी दे, पाणी दे, खातो आणि आराम करतो मी.
घरात चाल, पहिले घरात चाल तू, मग बोलजो.
आई, चाल मग घरात, घरात चाल ना आराम कर. बर चाला.
बाई रुपा, बसू दे ना तू यायले इथंच, बसू काय सोप्यावर?
बाबा, घेऊन चला ना, घरातच घेऊन चला, आराम करा. नाही सोप्यावर झोपता येईन काय? अजून पाठगीट दुकान, पहिलेच ताईचं पोट दुखून राहिलं. चला घरातच घेऊन चला तिकडे, बास टाकून देतो आईले, बाजीवर आराम करा. आ, आ, चला घरातच चला ना हो, घरातच चला.
बरं चाल मग.
आई, कर मग आराम, लोट थोडीशी बाजीवर.
बरी आहे आता नंदाबाईची तब्येत?
नाही ना, आरामच नाही आहे आईले, पोटच दुखून राहिलं आईचं. पोट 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 पोटच करून राहिली आई.
हा काय दवाखान्यात गेले होते ना, काय म्हणे मग डॉक्टर? कायच्यानं दुखून राहिलं म्हणे पोट?
काही नाही, शिळं खाण्यात आलं, शिळं खाल्लं आई ना, त्याच्यानं होय, त्याच्यानंच पोट दुखून राहिलं.
शिडं खाल्लं आहे ना काऊन? आ तातं नाही बनवून देता येत काय? शिडं चारतं तुया मायले? हा जीवावर येते काय कामं करायचे? शिडं पातं चारतं समजत नाही काय? 2 दिवसासाठी पाहूनपणा आली तर शिडं चारून राहिली. हा तातं बनवून द्यायला काय होते?
नाही मामीजी, मी नाही होय, मी ना काहीच नाही केलं. हा मी तर सकाळ संध्याकाळ स्वयंपाकच बनवून राहिली, तुम्हाला तर माहित आहे. तुम्हालाच नाही देत मी कधी शिळं पातं खावाले, तर आईले कसं काय देणार आहे? हा आईले कशी काय देईन मी शिळं खावाले?
काय बोलतो, तू नाही दिलं जेवण करायला, मग कुठून खाल्लं तुझ्या आईनं? आ कुठून खाल्लं शिडं पातं?
सांगतो ना मी तुम्हाला कुठून खाल्लं तिनं. तर गेली मोठी पवनच्या घरी, पवनले भेटाले जातो, पवनले भेटाले जातो, पवनच्या बायकोनं चारलं शिळं पातं.
काय बोलतो, राधानं चारलं शिडं?
हो, राधानं चारलं आईले शिळं पातं. आज आई नाही गेली होती काय सकाळी? येतो म्हणे मी पवनले भेटून, तेव्हा होय. आईले म्हटलं सन ती ना, मामीजी जेवण करता काय? आईनं म्हटलं हो बा, आण ताट वाढून, माय जेवण होतच आहे. तुझ्या घरी जेवण काय आणि रुपाच्या घरी जेवण काय एकच आहे. तर दिलं ना बाईनं शिळं पातं गरम करून.
अन तेही कधीचं जेवण होय, रात्री तर आपल्या घरी जेवण होतं. आता सकाळचं जेवण म्हणजे काल सकाळचं जेवण आईले तिनं आज सकाळी चारलं गरम करून. हा म्हणजे कमालच झाली ना तिची.
अमाय बाई, काय बोलतो व, काल सकाळचं जेवण आज सकाळी. हा मग ते इटलं नसन काय? हा इटलं नसन काय ते?
हो ना, तरी आई म्हणूनच राहिली म्हणते जेवण करताना, बाई भाजी काऊन आंबट लागून राहिली? तर काय म्हणे, निंबू टाकलं म्हणे भाजीत, त्याच्यानं आंबट लागून राहिली म्हणे भाजी. हा म्हणजे इच्छा इथं घुमून राहिली ते आईले.
चुकलं ना राधाचं, शिळं पातं कायले द्यायला पाहिजे. हा माहीत आहे आपण शिळं खात नाही म्हणून.
तशीच आहे बाबा ते जीव काढी, तिले काम करायला जीवावर येते. म्हणत असन आता वेळेवर काय बनवू, आई गेली तर देतो म्हणत असन. भाजी गरम केली म्हणते आणि पोळ्याही गरम केल्या, दिल्या आईले तेल लावून. आता गरम केलेल्या पोळ्या वळखायला येते काय? होय बा, आताच बनवलेल्या.
नाही व, पण असं नाही करा. हा शिळं पातं नाही चारा, चांगलं आहे काय शिळं खाणं? नाही व, शिळं पातं नाही खा बापा. शिळं खाणं, पोटात दुखणं, दवाखान्यात जाणं हे काय बरं आहे काय? बरं नाही आहे. समजायला पाहिजे ना राधाले कसं काय सासूले शिळं चारा म्हणून. हा 2 दिवसाचे पाहुणे आहे आणि त्याले शिळं चारते काय ते? कशी बाई आहे गड्या ते?
हो ना मामीजी, समजायला नाही पाहिजे काय? हा आणि तिची माय आलती तेव्हा कशी रोज रोज स्वयंपाक बनवत होती, हे बनवू का ते बनवू, हे बनवू का ते बनवू. हा तेव्हा तर भल्ली फुर्तही आली होती तिच्या अंगात.
हो ना, आणि आता सासू सासरे येते त्या फुरतही नाही राहत काय? शिळं पातं चारून राहिली.
इतक्यात ना ते लय डोक्यावर बसून राहिली ना, लय डोक्यावर बसून राहिली ते ही तिचे आई बाबा ही. हा आई बाबा बोलून नाही राहिले तर स्वतःले काय समजते काय नाही. थांबून जा, काढतो ना मी तिची चांगली काढतो तिच्या घरी जाऊन.
मग बोलजो पहिले तू यायले जेवाले की देऊन दे, जेवण करत असन तर, नाही तर काही बनवून दे पोहा गिवा. हा पोहा बनवून दे, नाही तर उपमा बनवून दे. हा गोळ्या गिळ्या देऊन दे आणि आराम करू दे.
आई पोहा बनवून देऊ काय? खाशील काय पोहा? नाही राहू दे ना पोहा गिहा. केळं आणले ना, एक केळं देऊन दे, केळं खातो, गोळी घेतो आणि आराम करतो.
आताही त्रासच होऊन राहिला काय? हा आताही त्रास होऊन राहिला काय म्हटलं? आराम नाही आहे थोडासाही?
नाही ना व, आरामच नाही आहे. आता गोळी गिळी घेतो मग आराम करतो. बाई रुपा आण ना मग पाणी घेऊन ये ग्लासमध्ये आणि गोळी देऊन दे पोटाची. हा आई आणतो.
इनबाई काही खाऊन घ्या मग गोळी घे जा, काही खाल्लं नाही तुम्ही.
नाही नाही, काहीच नाही खात आता मी, अजिबात खावायची इच्छा नाही होऊन राहिली. पाहिन ना मी थोड्या वेळानं खाईन, आता थोडीशी आराम करतो मग खाईन.
बरं.
आई घेतली ना गोळी? हो हो घेतली ना गोळी. बरं कर मग तू आराम कर, मला थोडासा काम आहे, येतो मी थोडीशी बाहेरून. कुठे चालली बाई रुपा? लवकर ये जो. हाय आई, एक काम आहे मले, येतो मी, लवकर येतो, टाइम नाही लावत. काढतो ना राधाची चांगली, सांगतो तिले कसं काय शिळं चारणार आहे ते तर.
वहिनी, अ वहिनी, अ वहिनी, काय करून राहिले?
अमाय, काय झालं रुपाताईले? काहून जोरात जोरात ओरडून राहिली?
अ वहिनी, काय करून राहिले? या ना इकडे बाहेर.
काय झालं गड्या? या ना इकडे बाहेर, या ना इकडे बाहेर, काय म्हणते आता?
वहिनी, या ना बाहेर. लपल्या काय घरात? काय करून राहिले? झोपल्या काय?
अमाय, काय झालं? काहून अशी बोलून राहिली हे रुपाताई? लपल्या काय अन झोपल्या काय, झालं काय पण? काय झालं रुपाताई, काय झालं तुम्हाला? काहून जोरा जोरात ओरडून राहिले तुम्ही?
सांगतो ना मी काहून जोरा जोरात ओरडून राहिली तर. पहिले तुम्ही सांगा, आईला काय दिलं म्हटलं जेवणात? हा, काय दिलं खावाले?
काय दिलं? काय दिल? भाजी भात अन पोळ्या. काहून, काय झालं?
हो काय, भाजी भाकर दिलं ना आईले जेवण करायले. तर कधीचा स्वयंपाक होय म्हटलं? आज सकाळी स्वयंपाक बनवला होता तुम्ही? हा, खरं खरं सांगा, आज सकाळी बनवला होता काय स्वयंपाक?
हो रुपाताई, आज सकाळीच तो स्वयंपाक बनवला होता.
हा काय, सकाळी स्वयंपाक बनवला होता तर भाजी काऊन खराब लागे मग आईले? हा, इडली भाजी तुम्ही गरम करून चारली आईले, काही लाज शरम आहे तुम्हाला?
नाही रुपाताई, इडली भाजी कायले चारण मी? आ, आज सकाळीच बनवला ना स्वयंपाक, काही सांगते आई तुम्हाला.
असं काय, म्हणजे आई काय माझ्या संग खोटं बोलून राहिली काय मग? हा, मला काय खोटं सांगन काय? जे खाल्लं तिनं ते सांगून राहिली. मी गेली म्हणे पवनच्या घरी तर राधानं भाजी गरम केली म्हणे माझ्यासमोर. हा, भाजी गरम केली तुम्ही, पोळ्या गरम केल्या तेल लावून आणि थेट दिलं आईले जेवण करायले. हा, शिळं भात नाही बनवला होता स्वयंपाक तर म्हणाले पाहिजे होतं, मामीजी स्वयंपाक होत आहे, थांबून जा, बनवतो मी स्वयंपाक, हा मग जेवण करू. फक्त आईले दिलं जेवाले आणि तुम्ही काऊन नाही जेवण केलं मग? काय म्हणत होता तुम्ही आईले? माया जेवण आता झालं, आता मी जेवण नाही करत, मग करत है ना. वेळेवर जेवण करतो, वेळेवर गोळ्या घेतो, हा चांगले पापड गिपड खाऊन घेतले असन, मग कायची भूक लागते तुम्हाला? सुधरा ना, कधी सुधर जा. हा, तुमची बाय आली होती तर कसे धाव धाव काम करत होते. हा, तेव्हा तर दिवसभर चूल पेटलीच राहे. पापड तळू का पोहा बनवू का पिंगर तळू, हा काय बनवू ना काय नाही, हा कशा होत होत्या तुम्ही? दिवसभर आराम नाही करत होत्या, खाणं पेणं खाणं पेणं हेच चालू राही. आणि आता माई माय आली 2 दिवसासाठी तर शिळं पात चारून राहिला तुम्ही.
नाही रुपाताई, शिळं कायले चारण मी? आज शिळं नाही आहे ते, आज सकाळचंच होय, आज सकाळीच स्वयंपाक बनवला.
हा काय, असं असं, आज सकाळी स्वयंपाक बनवला ना तुम्ही. लावू काय मग पवनले फोन लावू, विचारू त्याले कधीची भाजी होय, काय भाजी होय, आता सांगते तो. अन माई होय, माय पोरग माय पोरग, माई सून माई सून, हे अशी सून, हा शिळं भात चारते.
नाही रुपाताई, शिळं पातं कायले होय, मी तेच जेवण केलं अन आईले तेच चारलं. काही सांगते ना तुमच्या आई, तशी तुमच्या आई भांडणच लावत राहते. तुमच्या याचं कामच आहे ते भांडणं लावणं, आली म्हणजे भांडणच लावत राहते.
केलं असं नाटक, पोट दुखते पोट दुखते, आली तुमच्याजवळ सांगत पोट दुखून राहिलं पोट दुखून राहिलं, आणि तुम्हाला खरं वाटते.
अमाय बाई, म्हणजे आता माया मायचं पोट दुखून राहिलं तर ते काय नाटक करून राहिले? हा मी डोळ्यानं पाहून राहिली किती तडपून राहिली ते तर. हा राहू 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 संडासात जाऊन राहिली. हा किती वेळा गेली ते आतापर्यंत माहित आहे काय तुम्हाला? हा तुम्ही डोळ्यानं पाहाल तेव्हा तुम्हाला विश्वास बसन. माया आईनं जर नाटक केलं असतं ना तर मी आलीच नसती इथपर्यंत तुमच्यापर्यंत तुम्हाला बोलाले. हा दवाखान्यात घेऊन गेली मी, मायाकडून सहन नाही झालं माया आईचं दुखणं तर. आणि तुम्ही म्हणता नाटक करून राहिले. दुखणंही तुम्हाला नाटक वाटते, बरंच आहे तुम्ही तर. तुमचं दुखणं म्हणजे दुखणं आणि माया आईचं दुखणं म्हणजे नाटक करणं. वा रे वा.
हायच ना तुमची आई, हा भांडण लावते, भांडण लावासाठी चालले. हा पाहूनपणा नाही आली, ते भांडण लावासाठी आले. आता आपण चांगलं राहून राहिलो तर तुमच्या आईले चांगलं नाही दिसत. हा त्याच्यानं आली ते भांडण लावाले.
त्याच्यानं आली ते म्हणता, हा तुमची सासू आहे ना, तमीज न बोला ना. हा ते म्हणून राहिले, तमीज नाही का तुम्हाला? हा कसं बोला लागते, काय बोला लागते सासू संगत. हा ते म्हणून राहिले म्हणजे कोण वय ते? गलती तुमची, पण तुम्ही गलती नाही मानत, लागू नाही देत ना तुम्ही. हा काल सकाळची भाजी तुम्ही आज सकाळी आले ताटा आणि लागू नाही देऊन राहिले. हा संध्याकाळी तर घरीच जेवण केलं तुम्ही. हा मग तुमच्या घरी आलू वांग्याची भाजी कुठून आली सांगा ना? हा कुठून आली ही आलू वांग्याची भाजी? तुमच्या घरी स्वयंपाकच नाही केला तुम्ही सकाळी. मी सांगतो ना तुम्ही स्वयंपाक नाही बनवत. पवन सांगते मला घरी येते तर सांगत नाही काय, बाई नाश्ता करून गेलो मी, तिकडून येऊन जेवण करत, हा असा म्हणते मला तो. आणि तुम्ही म्हणता स्वयंपाक बनवला स्वयंपाक बनवला, म्हणजे लागू नाही देऊन राहिले ना?
लागू नाही देत म्हणजे जे खरं आहे ते सांगून राहिली तुम्हाला. हा सकाळी स्वयंपाक बनवला, मी जेवण केलं, हा तेच मी खाल्लं, मग माय पोट काऊन नाही दुखून राहिलं? हा तुमच्या आईचंच पोट काऊन दुखते? नाटक करून राहिली तुमच्या आई. झगडा लावासाठी काही ना काही तर कारण पाहिजे. काय सांगून तुमच्याजवळ? आ म्हणून बरोबर कारण सांगते. आता तुम्ही भांडल्या पाहिजे माया संग म्हणून.
बाप रे, लय चांगले विचार आहे तुमचे. आज माहित झालं मले किती चांगले विचार आहेत माया आईविषयी. झगडे लावासाठी आली नाही माई आई, झगडे लावासाठी. असं नाही समजत का पाय बा, एवढा मोठा कार्यक्रम झाला, माया मायनं नाही बोलावलं माया सासूले, तरी माई सासू माया घरी आली, पोरीच्या घरी न जाता माया घरी आली. हा ते नाही दिसून राहिलं तुम्हाला. भांडण जर लावायचं राहिलं असतं ना माया आईले तर पहिले ते माया घरी आली असती. हा मले भडकवलं असतं का तुही वहिनी अशी, तिची माय तशी, तिचे बाबा तसे. हा पहिले मले भडकवलं असतं, मग आलीच ते मी भांडण करायले. हा पण आली काय माई माय नाही, चाल बा माय पोरग होय माई सून होय म्हणून ते तुमच्या घरी आले. साधी सुधी आहे म्हणून तुम्ही फायदा उचलता. हा बोलायला पाहिजे तुम्हाला तर.
हो माहीतच आहे किती साधी सुधी आहे तर. हा तोंड फुगून तर राहते एनी टाईम. पाहते ना हे कोडं तोंड करते मले पाहून.
आहेच तर मग तुम्ही तशा, हा वाटताच ना तुम्ही तशा, मग हे कोण तोंड नाही करणार तर काय करन मग? हा चांगल्या राहून राहिले का तुम्ही? चांगल्या वागून राहिले काय, सांगा ना. मले पाहून अशी करते न माले पाहून तशी करते. चला ना तुम्ही, हा चला घरी चला, डोळ्यानं पाहून घ्या कशी होऊन राहिली आई तर. हा किती तडपून राहिली पोटासाठी तर, तेव्हा तुम्हाला समजन. वहिनी एवढंही कठोर मन नाही पाहिजे कोणाविषयी. हा किती कठोर मन असायला पाहिजे बापा तुमचं, शिडपात चारता. हा किती कठोर मन आहे तुमचं माया आई बापाविषयी.
माय मन की कठोर नाही आहे, मी मनानं चांगलीच आहे. तुमच्याच मायबापाचं मन कठोर आहे.
तोंड सांभाळून बोला ना तुम्ही. हा तोंड सांभाळून बोला. काय म्हणून राहिले तुम्ही? माया आई बाबाचं मन कठोर आहे. हा माया आई बाबाचं मन जर कठोर राहिलं असतं ना तर तुमच्या दारावर उभे नाही राहिले असते, तुमच्या दारावर पाय नसतं ठेवलं त्यानं. हा माया माय बाबाचं मन कठोर नाही आहे, प्रेमळ मनाचे आहे, त्याच्यानं तुमच्या दारावर आले ते. नाही तर तुमचे मायबाप एवढा मोठा कार्यक्रम झाला, माया आई बाबाला एक फोन नाही लावला. हा लावायला नाही पाहिजे होता काय? ते नाही समजत काय? स्वतःच्या मायबापाचं मन कठोर आहे ना, मले म्हणून राहिले का तुमच्या आईचं मन कठोर आहे? जसे मायबाप आहे तशा तुम्ही आहे कठोर मनाचे.
तुम्ही माय आई बाबाचं काऊन काढता? आ त्याले काऊन मधात आणून राहिले तुम्ही? जे बोलायचं आहे ते मले बोला ना, माया मायबापाले कायले बोलता?
हा काय झोमली काय आता मिरची? हा तुमच्या मायबापाले बोलली मी तर, आणि तुम्ही माझ्या आईले बोलून राहिले, माझ्या बाबाले बोलून राहिले, तर मी काय ऐकूच काय? हा म्हणजे मी ऐकू आणि तुमच्या आई बाबाले काहीच नाही म्हणू. कसे वागन काही करन तरी तुमचे मायबाप चांगलेच, आणि माझ्या आई बाबा तुमच्या संग चांगल्यानं वागन तरी माझ्या आई बाबा वागले. माय बाप माय बाप, हा आई बाबा दिसते, आई बाबा दिसते, किती दिवस कामी पडन तुमच्या? एक दिवस असा येईन का माय बापच कामी पडन तुमच्या, लक्षात ठेवा.
पाहू ना आता, एवढी मोठी जिंदगी आहे, कोण कामी पडते ना कोण नाही तर. हा आता गोष्टी करून काय फायदा, समोरचं पाहिल्या जाईन. मोठ्या यानं आले इथं भांडाले माया संग.
आल्या भांडाले म्हणजे काऊन बोलू नाही मी? हा तुम्ही माय संग कशाही वागन कशाही राहन तर मी काय फक्त पाहतच राहू काय? म्हणजे डोक्यावरच बसू देऊ काय तुम्हाला? बोलत नाही तुम्हाला माई आई म्हणून तुम्ही फायदा उचलून राहिले. हा म्हणून तुम्ही डोक्यावर बसून राहिले.
हा बापा बापा, तुमच्या इथं तर तोंड शिवलंच आहे, बोलतच नाही ना तुमची आई. आ किती साधी आहे, किती भोळी आहे, माहीतच आहे मले, माहीतच आहे मले किती चांगली आहे तर.
तुम्हाला ना असे सासू सासरे भेटायला पाहिजे होते, खरंच सांगतो, चांगले सासू सासरे भेटायला पाहिजे होते एकदम कडक, तेव्हा माहित झालं असतं सासू सासरे कसे राहते तर. माय आई बाप तुम्हाला साधे सुधे भेटून गेले त्याच्यानं वर चढून राहिले तुम्ही. चांगले असे कठोर मनाचे सासू सासरे भेटायला पाहिजे होते का दारावर नाही उभं केलं पाहिजे होतं तुम्हाला, तेव्हा समजलं असतं का सासू सासरे काय असते.
माहीतच आहे कसे सासू सासरे राहते तर. हा लोकांच्या घरी सासू सासरे आहे. हा ते कसे राहते आणि तुमचे आई बाबा कसे राहते माहीतच आहे मले.
हा काय लोकांचं लय येऊन पडते तुम्हाला, लोकांचे सासू सासरे कसे राहते आणि काय राहते. हा तुम्ही पहा ना, तुम्ही कशा राहता कशा वागता. हा लोकांच्या सुनी नाही पाहत काय तुम्ही कशा राहते लोकांच्या सुनी? तर त्या काय अशाच करते काय मग? हा त्याच्या सासू सासऱ्याले असं शिळं चारते काय दोन दोन दिवसाचं ना तीन तीन दिवसाचं? हा भल्ल्या लोकांच्या गोष्टी येऊन राहिल्या तुम्हाला तर. आता लोक लोक करून राहिले, लोकांच्या मागं धावान तर लोक कामी नाही पडणार तुमच्या. हा घरचेच लोक कामी पडन. काय झालं हो प्रीती, काय झालं इकडे काऊन जोरात जोरात भांडून राहिला ह्या दोघी जणी? हा काय झालं काय माहित काकू काय झालं तर थोडं थोडं ऐकायला येऊन राहिलं त्याच्या गोष्टी. शिळं चारलं शिळं चारलं असं चालू आहे बा, काय झालं तर? अव प्रीतीताई तसं नाही आहे ते. ह्या राधानं काय केलं, रुपाच्या आईले शिळं चारलं वाटते, म्हणजे काल सकाळचं आज सकाळी चारलं तिनं. मग आता सांग, एक तर मथारा माणूस आणि मथाऱ्या माणसाले पचते काय, मग पोट नाही दुखत काय? असं असं मग पोट दुखून राहिलं असं रुपाच्या मायचं, त्याच्यानं ते बोलून राहिले नाही इले बिमार पडली न पोट दुखते असं तसं ऐकायला येऊन राहिलं थोडं थोडं तिकडे माय घरा इकडे. हो काकू लय वेळच्या भांडून राहिल्या दोघी जणी, तू अशी आहे तू तशी आहे, मग तुमची आई अशी आहे तुमची आई तशी आहे. हा एकामेकीले बोलून राहिल्या दोघीच्या दोघी जणी. अहो पण ती राधा प्रेग्नेंट आहे ना, समजत नाही का तिले? हा कायले भांडायला पाहिजे तिनं, शांत नाही राव काय? बाळावर परिणाम होते ना भांडणाचा, काही समजतच नाही बाई या पोरीले. हो ना काकू, आताच्या पोरी बाईले काही समजत नाही. हा किती जोरा जोरात किती जोरा जोरात मुजोऱ्या करून राहिले ते. हा काही समजायला पाहिजे ना, प्रेग्नेंट आहे, हा चांगल्यानं राहावं चांगल्यानं वागावं. पण ही रुपानं तर चाललं जावं वापस, चालूच आहे तिचं भांडण करणं. जाणो मंदा, हा मिटवणं भांडण करणं त्याला शांत थोडीशी. आता तू रुपाची जाऊ आहे ना, जाय समजाव तिले, झालं सण म्हणा जाय म्हणा घरी. शांता मावशी मी कशी काय बोलू बापा आता त्या दोघीच्या मनात? हा नंदा भावजाईच्या मनात मी कशी काय बोलू म्हटलं. राधा चिकून बोलन तर रुपा म्हणून पाय बा मंदाताई राधाचा भाग घेते, आणि जर मी रुपा चिकून बोलन तर राधा म्हणून जाऊचा भाग घेते. आम्ही कोणाचिकूनच भाग नाही घेऊ शकत, कोणालाच नाही बोलू शकत. इले बोलन तर इले रागीन, तिले बोलन तर तिले रागीन, असं आहे. अहो पण समजावू तर शकतो, भाग घेवाची गोष्ट नाही आहे, समजाव त्याले, भांडू नका म्हणा, झालं तर झालं, हा शांत राहा, सांगू तर शकतो ना तू. आता गलती कोणाची आहे ना काय नाही मला माहित नाही बा, पण आता जोरा जोरात आवाज येऊन राहिला म्हणून मी आले. मी म्हटलं इकडे कोण भांडून राहिलं बापा एवढ्या जोरा जोरात. मुजोऱ्या करणं सांगा तुम्हाला, हा तोंडाले तोंड देता, तोंडाले तोंड देता, हा फक्त तुम्ही तोंडानं जितत जा.
हो तुम्ही बोला, मी कानात रुई टाकून बसतो घरात, म्हणजे मला काही ऐकायला नाही येत. मोजोऱ्या करते न मोजोऱ्या करते.
शांता काकू कसं ह्या दोघी तर चुपचापच नाही राहून राहिल्या. हा याचं चालूच आहे बापा, चला बरं जाऊन पाहू, हा शांत करू त्याला थोडस. चालव मंदा आशा चला बरं, हा असं चांगलं नाही आहे भांडणं, चला शांत करू दोघीले, रुपाले बोलू आणि दादाले बोलू, काय होय म्हणा कायले भांडून राहिल्या. हा चला बरं चला.
शांता मावशी, व्हा ना मग पुढं तुम्ही. हा, थोडेसे तुम्ही समजदार आहे, तुमचं ऐकन. आम्ही किती बोलन काही बोलन तरी रुपा ऐकन काय? रुपा तर अजिबात नाही ऐकायची. म्हणून म्हटलं तुम्हीच व्हा समोर, चला समजावून सांगू त्याले.
बरं चला.
भांडणं लावायलाच येते तुमची माय, झगडे लावू कुठची, कायले आली काय माहीत. पाहूनपणा आली न पाहूनपणा आली, झगडे लावाले आली ते, पाहूनपणा नाही आली.
हो, झगडे लावायला आली ते. हा, तुम्ही कसे वागान काही वागान, हा तरी तुम्हाला चांगलंच म्हटलं पाहिजे. स्वतः वागा ना पहिले, हा चांगल्यानं वागा, मग कायले बोलायचं काम करत ना. हा, बोलायचं कायले काम पाडता तुम्ही? अहो रुपा, काय झालं, काऊन भांडून राहिली? हा, तिची हालत तर पाय कशी आहे काय आहे, भांडूनच भांडून राहिली. शांता मावशी, भांडू नाही तर काय करू मग? हा, आता ह्या वाटतेच ना तशा बोला लाईक भांडा लाईक, तेव्हाच मी आली भांडाले. नाही तर याच्या पहिले दिसली काय मी तुम्हाला? हा, याच्या पहिले दिसली काय भांडतांनी? नाही हो, याच्या पहिले गेले तर नाही दिसली बापा भांडतांनी. हा, पण आता काय झालं म्हटलं, काय केलं राधानं तिले बोलून राहिली? विचारा ना मावशी, काऊन मी बोलून राहिली ना काऊन मी भांडून राहिली तर. हा, मला तर एवढी खुशी नसन का मी स्वतःहून येईन इथं भांडण करायले. हा, कोणाला खुशी राहते काय भांडण करायची? हा, आता रडून राहिल्या, हा रडून भडून खरं करते. अव काय झालं? हा राधा, काय झालं? काय सांगन, काही सांगायलेच नाही आहे ना. हा, काही सांगायला राहिलं असतं तर सांगितलं असतं तुम्हाला. मावशी, यायनं काय केलं माहित आहे? आज सकाळी आई आली यायच्या घरी पवनच्या भेटीले, तर यायनं म्हणजे काल सकाळची भाजी आज सकाळी गरम करून आईले जेवण करायला लावलं. शिळी भाजी, पोळ्या शिड्या. आ, आता त्याला समजत नाही, शिळं पातं काय द्यावा बा म्हाताऱ्या माणसाले. आ, पावसाळ्याचं एक तर पचत नाही आणि तशी आई खात नाही, पहिलेपासूनच नाही खात आई. किती पोट दुखून राहिलं माझ्या आईचं, लय तडपून राहिली माझी आई. उ आ उ आ, दुखणं सहन नाही होऊन राहिलं, एवढं पोट दुखून राहिलं. आज दवाखान्यात घेऊन गेलती मी. मी विचारच करून राहिली, आईचं पोट काऊन दुखून राहिलं, आईचं पोट काऊन दुखून राहिलं. मी म्हटलं आली तेव्हापासून सकाळ संध्याकाळ तिखट तर भाजी राहत नाही गड्या म्हटलं माया घरची. हा, एवढी तिखट तर भाजी नाहीये, आम्ही तेच खाल्लं, आईने तेच खाल्लं, पण कोणाला काही नाही झालं आणि आईचंच काऊन पोट दुखून राहिलं. लय वेळपर्यंत विचारच करत बसली. दवाखान्यात गेली मी तेव्हा समजलं का काही खाण्यात आलं बा, त्याच्यानं पोट दुखते. हा, मग मी म्हटलं बरोबर आहे, आई आज पवनच्या घरी गेली होती, हा नाही ना इथंच काही खाल्लं असन.
हा काय?
नाही तर काय मग, तरी आई म्हणे म्हणते का बाई भाजी काऊन आंबट आंबट लागते, तर काय म्हणे भाजीत निंबू टाकलाय म्हणे. हा, अशा खोट्या बोलते ना या, निंबू टाकली म्हणून भाजी आंबट लागते.
म्हणजे काय लवकर मारायचं आहे काय माझ्या आई बापाले? आ माय माय बापाले लवकर मारायचं आहे काय? लवकर मेले पाहिजे म्हणता काय तुम्ही? आ चांगले नाही दिसत काय तुम्हाला? नाही हो, असं नाही करा, चुकलं ना मग राधाचं. हा राधा, असं करा लागते काय? आता तिचे आई बाप काय आणि तुझे आई बाप काय, आ सारखेच आहे, असं नाही करा बा. नाही तर काय मग बाई राधा, आ, असं नाही करा लागत. शिळं पातं कायले दिलं बेटा? आ म्हणते का स्वयंपाक व्हायचा आहे, थांबा स्वयंपाक बनवतो मग जेवण करू. आ सांगा लागते, असं शिळं पातं चारा लागते काय? कोणी असो मग, घरचे असो की बाहेरचे असो, आ सगळे संग सारखं राहा लागते. हो ना मावशी, मी अशी कधी नाही करत. आ आजपर्यंत मी नाही माझ्या सासूले शिळं नाही चारलं बापा. हा माई सासू तर किती बदमाश आहे माहीतच आहे तुम्हाला. हा कशी वागते, हा कटकट कटकट लागते मांग, तरी तिले मी एक दिवस शिळं नसन चारत. भाकर म्हणजे तर भाकर बनवूनच द्या लागते माझ्या सासूले, माहित आहे ना तुम्हाला? हा कशी वागते माझी सासू, तरीही तिले ताटच बनवून चारतो मी. हा कशी वागो काही वागो, हा तिचे गुण तिच्यापाशी, हा तिचे कर्म तिच्यापाशी, माये कर्म मायापाशी. हा पाहिजे ना देव आपल्याला वर. आणि तुम्हाला सांगतो वहिनी, तुमचे कर्म चांगले ठेवा. हा जे काही आहे ते ह्याच जन्मात आहे, नरक काय आणि स्वर्ग काय, जे काही आहे ते ह्याच जन्मात आपल्याला भोगून जा लागते. तुमचे कर्म चांगले ठेवा तर तुमचं चांगलंच होईल, हा नाही तर तुमचंही चांगलं नाही होणार. आज तुम्ही माझ्या आई बाबा संग असे वागता, समोर चालून तुमचे लेकर तुमच्या संग असे वागन. माणसाचं मन मोठं पाहिजे. हा तुमचं मन मोठं नाही आहे, तुमचं मन फक्त तुमच्या आई बाबासाठी मोठं आहे, नाही तर लहान मनाचे आहे तुम्ही, लहानसं मन आहे तुमचं. हो हो बाई राधा, असं नाही करा बेटा. हा आता ते तुझे सासू सासरे होय, हा सासूले असं चाराव काय बाई शिळं पातं? हा आता ते बी तुझी मायच होय ना. हो हो राधा, चुकलं पण तुझ्या, खरंच सांगतो. हा चुकलं ना, सांगून द्यायचं होतं काट्या बाई स्वयंपाक व्हायचा आहे, थांबून जा, थोड्या वेळानं जेवण कर जा. हा सांगून द्यायचं होतं, पण असं शिळं पातं कायले चारा, बिमार पडते ना शिळं पातं खाऊन. आता आपणच खाऊ द्या, आता आपलंच तर पोट दुखते, मग ते तर म्हातारा माणूस आहे, मग त्याचं तर पोट दुखणारच आहे, नाही तर काय मग. अजून काय म्हणते, तुमच्याही नाटक करते, पोट दुखाचं ढोंग करून राहिली. हा खरं लागलं पाहिजे म्हणून अशा म्हणून राहिल्या ह्या, म्हणजे माई माय काय आता नाटकही करून राहिली काय, अशा बोलून राहिल्या ह्या. सांगा मग आता, आता दुखणं सुखणं काय नाटक करणं होय काय? नाही हो, कोणी नाटक कसं काय करणार आहे? आ, आता तुनं शिळं पातं चारलं त्याच्यानं दुखून राहिलं तुझ्या सासूचं पोट. आ, आता तुले चांगल्यानं माहित आहे तुनं चारलं म्हणून. हो ना मावशी, आणि लागूही नाही देत, आज सकाळीच बनवला म्हणते स्वयंपाक. एवढंही खोटं नाही बोला बापा, बोला तर बोला, एकदमच खोटं बोलते, लागूच नाही देत. नाही हो, असं नाही राहा लागत, सगळे संघ सारखं वागा लागते. हा घरचे राहो का बाहेरचे राहो, मायबाप राहो का सासू सासरे राहो, सगळेले सारखं ठेवा लागते. आपण म्हणतो सासवा बदमाश राहते, सुनी बदमाश राहते, हा पटत नाही एकीमेकी संग, तर ते आपल्यावर आहे. हा आपण कसं राहतो काय राहतो, हा आपल्याला चांगल्यानं वागून घ्या लागते. दोघी जणी एकीमेकीले समजून घ्या लागते, तेव्हा घर चालते. हा अशा वागल्यानं घर नाही चालत बाई राधा.
सासू काही बोलली तर दोन गोष्टी ऐकाही लागते. आ, आणि सासू अशीच नाही बोलत, चांगल्यासाठीच बोलते. आ, चांगल्या गोष्टीसाठीच बोलते. तशी बिना फालतूची बोलते काय, बिना कामाची बोलते काय?
नाही तर काय मग, आपल्यावर आहे ते. आपण चांगलं राहिलं तर आपली सासू कायले बिनफालतू बोलन. आता मी तुले नाही बोलत, तुझ्या सासूले नाही बोलत, आम्ही फक्त समजावून सांगून राहिलो बा. नाही तर घेशील तू मनावर, मलेच बोलते मलेच बोलते.
हो बापा, आम्ही बोलायला नाही आलो, आम्ही समजवायला आलो. हा, नाही तर घेशील मनावर. नाही तर काय मग, सासूची गलती राहते, सुनेची गलती राहते, तर दोघी जणीनं एकमेकीला समजून घेतलं पाहिजे. बरं जाऊ दे, रडू नको आता तू. हा, रडणं चांगलं नाही आहे बरं बाळासाठी. हा, बाळावर परिणाम होते ना, रडू नको. रुपा जाय बाई घरी जाय, झालं असं आता, जाय घरी जाय. हो राधा, तू बी घरात जाय, पाणी वाणी पे बरं. हा, दम नको टाकू, जाय घरात जाय, पाणी पे, टेन्शन नको घेऊ. हा, झालं ते झालं, पण याच्या पुढे लक्षात ठेव. हा, चांगली राहत जाय तू बी सासू संग.
चला हो, आपण बी जाऊ घरी. हा, चला ना, कामं नाही आहे काय तुम्हाला? मंदाताई, प्रीती, चला बरं.
हो ना, हो, येतो ना. चला मग शांता काकू. हो हो, चाल ना. बाई राधा, आराम कर बेटा, रडू नको.